तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण तीन वांगे आणि ची भाजी पातळ झटपट असं बनणार. आता चिरून घेणार आहोत आपण, जास्त बारीक नाही करणार आहोत, असं मोठे मोठे ठेवणार आहोत. आता एक एक चमच जिरे टाकत आहोत आपण, लसूण, कोथिंबीर, हे बघा असं बारीक करून घेतलं. आता आपण फोडणी करत आहोत. गॅस चालू करते. आता टाकत आहोत आपण दोन पळ्या तेल. आता टाकत आहोत आपण कढीपत्ता, टमाटा, आता टाकत आहोत कोथिंबीर, लसूण आणि जिरे, मीठ. आता टाकत आहोत आपण मसाला, हळद, लाल तिखट, घरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, धना पावडर, चिमूटभर हिंग. आता टाकत आहोत वांगे. आता टाकत आहोत आपण पाणी. आता टाकत आहोत शेंगदाण्याचं कूट एक पळी.
आता एक दहा पंधरा मिनटं उकळू द्यायचं आपल्याला. हे बघा, आपलं वांग्याची भाजी रेडी आहे. बघा, छानसं असं तर्री आली, बघू शकताय. हे बघा, असं छानसं तर्रीदार वांग्याची भाजी तयार झालेली आहे आपली. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.